मुंबईकरांनो, प्रवास टाळाच. 3 दिवसात 930 लोकल रद्द. ठाण्यात 63 तर CSTवरती 36 तासांचा जम्बो ब्लॉक. मध्य रेल्वेच्या ठाणे आणि CST स्थानकांवरती एकाच वेळी महा मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. ठाणे स्थानकात आज रात्रीपासून 63 तास मेगा ब्लॉक असेल, तर CST स्थानकात शनिवार आणि रविवार असा 36 तासांचा मेगा ब्लॉक असेल. या दोन्ही मेगा ब्लॉकमुळे शुक्रवार, शनिवार आणि रविवार या 3 दिवशी मध्य हार्बर मार्गांवरती एकूण 930 लोकल रद्द केल्या जाणार आहेत. तर 3 दिवसात एकूण 72 लांब पल्ल्यांच्या गाड्या देखील रद्द असतील. ज्या लोकल सुरू असणार आहेत त्या देखील कर्जत कसारा ते दादर आणि भायखळा दरम्यानच धावतील. CST ते भायखळा पूर्णतः बंद असेल. त्याचप्रमाणे हार्बर लाईनवरती देखील पनवेलपासून लोकल धावतील. त्यामुळे लोकल धावणारच नाहीत. इतक्या मोठ्या प्रमाणात लोकल व लांब पल्ल्यांच्या गाड्या रद्द केल्याने प्रवाशांना ह्याचा नक्कीच त्रास होणार आहे. मात्र बदल्यात प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी लांब पल्ल्यांच्या गाड्यांची आणि ठाणे स्थानकातील 5 आणि 6 नंबर फलाटाची प्रवासी क्षमता वाढवण्याचे काम गरजेचे आहे. मध्य रेल्वेकडून असे सांगण्यात आले आहे की 6 महिने ज्या कामासाठी लागतील ते काम 63 तासांमध्ये ठाणे स्थानकात करण्यात येईल.
युगप्रभात न्यूज मध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. भेटूयात उद्या ठळक घडामोडींसोबत. लेटेस्ट न्यूज अपडेटसाठी आमचं चॅनल युगप्रभात न्यूज आजच लाईक, सबस्क्राईब करा. तसेच बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा.